Shri Swami Samarth. मित्रांनो, वास्तुशास्त्रामध्ये असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत ज्याचा संबंध हा आपल्या दैनंदिन जीवनाशी असतो. आयुष्यात कधीकधी अशी परिस्थिती येते, सगळं सुरळीत सुरू असताना अचानक मोठं आर्थिक संकट येतं, धनाची प्रचंड हानी होते आणि तुम्ही कर्जबाजारी होता. याला कुठे ना कुठेतरी तुमच्या घरातील वास्तुदोष देखील जबाबदार असतो असं धर्मशास्त्र सांगतं. धर्मशास्त्रामध्ये वास्तुदोष दूर करण्यासाठी अनेक उपाय सांगितलेले आहेत. जसे की वास्तुशास्त्रानुसार अनेकदा तुमच्या घराची रचना ही सदोष असते, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतात. तुम्ही जेव्हा घर बांधता किंवा नवं घर विकत घेता तेव्हा त्या घराची दिशा कोणती आहे, घराचा मुख्य दरवाजा कोणत्या दिशेला आहे, स्वयंपाकघर कोणत्या दिशेला असावं, या सर्व गोष्टी लक्षात घेणं गरजेचं असतं. जर तुमच्या घराची वास्तुरचना ही चुकीच्या पद्धतीनं असेल तर घरात वास्तुदोष निर्माण होतो. तसेच तुमच्या घरात काही चुकीच्या वस्तू असतील तरी देखील वास्तुदोष निर्माण होतात. त्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि तुमचं आर्थिक नुकसान होतं. आपल्या घरात नेमका काय वास्तुदोष आहे हे जर तुम्हाला कळत नसेल तर वास्तुशास्त्रात सांगितलेला दिव्याचा उपाय केल्यास आपोआप कोणताही वास्तुदोष तुमच्या घरातून नष्ट होईल. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि तिची जागा सकारात्मक ऊर्जाने व्यापली जाईल. चला तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात वास्तुशास्त्रात नेमकं काय सांगितलं जातं. पहिली वस्तू आहे कापूर. वास्तुशास्त्रानुसार सकाळी आंघोळ झाल्यानंतर दररोज तुमच्या देवघरासमोर कापूर लावावा. असं केल्यानं घरातील सर्व दोष नष्ट होतात, तसेच नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. दुसरा उपाय आहे सायंकाळच्या वेळी देवाजवळ दिवा लावा. सायंकाळच्या वेळी नित्यनियमानं देवाजवळ दिवा लावा, त्यामुळे तुम्हाला कधीही पैशांची कमतरता पडणार नाही. तिसरा उपाय आहे तुळशीजवळ दिवा लावा. सायंकाळच्या वेळी तुळशीजवळ दिवा लावावा. वास्तुशास्त्रानुसार दररोज सायंकाळच्या वेळी तुळशीजवळ जर दिवा लावला तर लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो, त्यामुळे कधीच तुमच्यावर आर्थिक संकट येत नाही. मित्रांनो, ही वरील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Shri Swami Samarth.